स्केटिंग होते. अँड गाईज फायनली आमची दीदी इकडे पाण्यात तरंगते बदक.
घेईल ना, धरेल तेव्हा कळेल.
आपण इथला केळ उचललेला आहे. ए धर, चल पटापट खाणी पुढं. धर धर धर.
तर गाईज
तू सावकाश.
तर गाईज आपल्याला मिळालाय ठेकडा. हा बघा ठेकडा. इकडे येऊन पण आपण ठेकडेच पकडतोय. गाईज मॅडमना आपण सोडले त्यांच्या माहेरच्या घरी आणि आता आम्ही चौघे जण निघालोय कर्नाळा फोर्टला, जे की इथेच पंधरा किलोमीटर लांब आहे. इथून पंधरा ते वीस किलोमीटर जवळच आहे. सो कर्नाळा फोर्टला आम्ही ट्रेकिंग करून तिथून मग पक्षी अभयारण्य आहे समथिंग काहीतरी तिथे, ते बघणार आहे आणि तिथून मग परत रिटर्न इकडे येणार, दुपारचं लंच करणार, जेवणार आणि मग परत रिटर्न पुण्याला निघणार आहे. असा आजचा प्रवास आहे. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि जे कोणी चॅनलला नवीन बघतात त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा.
पिशवी घे.
द्या चांगलं काहीतरी जेवण बनवून ठेव मस्तपैकी, आम्ही जाऊन येतो.
त्यांना द्या हे.
मला नको जेवायला,
चांगलं म्हणजे
घ्या ना लॅपटॉप, ते गप्पा मारायला टाइम नाही. होय
मला नको.
काय जेवायला पापड हवाय बरं.
फायनली आपण कर्नाळा पक्षी अभयारण्याच्या इकडे आलेलो आहे. सगळं घेतलं का बघा परत एकदा. इकडून आहे का वरती कर्नाळ्याला? मग अभयारण्य पण इकडेच आहे ना कुठेतरी. आता सगळ्यांना वाटेल दिदीने पैसे भरला, नाही पण ते मी भरलेत कॅश. सांग मी नाही भरले म्हण.
मीच भरले.
नाही म्हण.
मी नाही भरले.
तरी पण धर, निर्लज्जासारखी पावती तुझ्या हातात धर.
अरे पण
हे तिकीट दाखवते ना. नाही, तुझी शायनिंग कशासाठी ते मला सांग.
माझी शायनिंग मी.
आपला नाही एवढा मोठा फोर्ट हा, इथंच जायचंय पंधरा मिनिटावर.
पंधरा मिनिट नाही आहे आता.
मग
सागरची गंमत बघ तू चढताना वर.
मी
घेईल ना, धरेल तेव्हा कळेल.
भारी झाल्या.
सांग जाऊ.
आला.
लांडोर आहे.
एकदम जवळून मला त्याला न्याहाळू दे. हा मात्र तुझ्यासारखा आहे सेम, असली असली किंवा नकली.
सो गाईज फायनली आपली ट्रेकिंग चालू झाली कर्नाळा फोर्टकडे. पक्षी अभयारण्यात पक्षी तर नव्हते, एक मोर आणून ठेवलेला आहे आणि बाकी सगळं काहीच नव्हतं. सो तो तर प्लॅन फ्लॉप गेलेला आहे. सो आता फोर्ट मला वाटतं दीड तास लागतो चढत जायला असे म्हटले वरनं आलेले लोक. आता किती वेळ लागते माहीत नाही. सो चला let's go बघू. तू काय खेळतेस आता लहानपणाने?
हो
गुलाब
त्याचे नाही आलं.
हे चला चला, पाय उचला पटापट पटापट फास्ट.
तुझे उचल.
पाऊस आला एक नंबर. सो गाईज पाऊस आलेला आहे आणि पावसाने एक नंबर आता मोसम केलेला आहे. जरा जोरात आला पाहिजे तर मजा येईल चढायला, अजून ट्रेकिंग करायला. नाही, वाघाचा आवाज येतोय,
ए तिथून
वाघ डिरिकतोय भाव.
पावले
वाघ आता फोफवलाय, दमलाय वाघ.
पोपवलेला लागला. तुम्ही इथे रेस्ट करू शकता दोन मिनिटं.
सो गाईज फायनली पावसाची रिमझिम रिमझिम चालू झाली आहे आणि आता कुठे थोडंसं बरं वाटतंय. ट्रेक छान आहे, अर्ध्यापर्यंत पूर्ण केलाय. म्हणजे असा एवढं पण हाय लेवल नाही आहे, जास्त पण लो लेवल नाही, मीडियम लेवल आहे. म्हणजे सगळेच हा ट्रेक करू शकतात. छान आहे, पूर्ण जंगलातूनच आहे, असं मोकळं काहीच नाही आहे कुठे. सो पुढे बघूया कुठपर्यंत जाता येते आपल्याला. पाऊस आला मोठा. माझा मोबाईल पण ह्या कव्हरमध्ये टाकून देतो.
कुठं आहे
हे माझा पण माझा पण हा बरं झालं पाऊस आला, एक नंबर. जरा थंड थंड वाटलं. फोटो पाऊस बघ काय पडतोय आणि तुला फोटोच सुचलंय.
फोटो खिचणे.
सो काही पावसाने एकदम खतरनाक अशी सुरुवात केलाय आणि कडक अशी भिजवलाय, त्यामुळे चढायला आता मस्त वाटतंय वरती ट्रेकिंग करायला. एक नंबर झकास. फुल जंगला जंगलातून ट्रेकिंग आहे, भारी ट्रेकिंग आहे. असं पण नाही की waste of money. Entry charges किती आहे का? ए एंट्री फी किती होती? साठ रुपये की सत्तर?
सात सात पोहोचलीस का?
सिक्स्टी रुपीज एंट्री फी आहे कर्नाळा फोर्टला. पक्षी पण तुम्हाला थोडे छोटे मोठे बघायला मिळतील. पक्षी नाही आहेत जेवढे पाहिजेत तेवढे फसवत आहेत.
आम्ही सध्या मोरच दाखवू शकतो.
फक्त ट्रेकिंग छान आहे ते. मीडियम लेवल आहे, जास्त लो पण नाही, हाय पण नाही.
टाटा करा.
हाय का?
टाटा करतो, टाटा टाटा करा.
हाय, कुठे चाललंय तू?
पा कसा देणार पा?
हा व्हेरी गुड, गुड बॉय. नाही तोंडच तसं आहे तुझं काळ.
ती त्यांचा माझा म्हणलंच नाही.
असू दे का?
कसं असं
गॅप नाही काढण्यात दमलो मी.
धुकेची संपूर्ण चादर पसरली बिचाऱ्यांचं. गाईज बघितलात का किती त्या बाबांचं प्रेम होतं त्यांच्या बायकोवर. कदाचित तुमच्या मॅडम असत्या हात सोडून दिला असता, तुम्ही पण दिला असतात, खरं सांगा.
अरे सागर, अरे पोचलास काय?
काय नाही काय नाही बघतोय.
अरे अजून किती वेळ?
कोणाची ही छत्री?
आपल्याला जाताना घेऊन जाऊ छत्री.
मला वाटलं कोण मला वाटलं कोणतरी बसला आहे, पण बसला नाही.
अरे देवस्की करून ठेवली कोणीतरी.
आपण जाताना छत्री घेऊन जाऊ.
आता घे ना सोबत.
नको आता
सो गाईज, कसं तरी जुगाड करून कॅमेरा ओपन केला. कॅमेरा ओपनच होत नाही, सगळा पावसाचं पाणी आहे कॅमेरावर, त्याच्यावर एक क्लिकच होत नाही बटनावर. सो फायनली कसं तरी ओपन झालाय कॅमेरा आणि भर पावसात एक नंबर ट्रेकिंग. पाऊस एवढा खतरनाक पडतोय, नुसता जोराचा पाऊस आहे. पावसाने एक नंबर ट्रेकिंग बनवला आणि दिवस बनवला ना आजचा. आम्हाला वाटलं पाऊस येणारच नाही, पण जोराचा आलाय. रिमझिम पडून गेला असता तर मजा नसती आली ट्रेकला तेवढी, पण पाऊस एवढा जोरात आलाय, खूप मजा येते ट्रेकला. एक नंबर, जसा ट्रेकिंगला पाऊस पाहिजे तसा पाऊस पडतोय. ए चलो चल चल पटापट पाऊस चल. माझा मोबाईल घरी गेल्यावर बंद पडणार आहे. कॅमेऱ्यावरती फॉग येतोय सगळा. सो गाईज व्हिडिओ क्लिअर दिसणार नाही, समजून घ्या, फॉग येतोय पूर्ण. सो फायनली पोहोचलो काय आपण की अजून वरती आहे? हा अजून आहे वर. याला फॉग येतोय रे सगळ्या कॅमेऱ्यावर.
आवाज कसा येईल?
सो गाईज फायनली आपण कर्नाळा फोर्टच्या इथे पायथ्याला येऊन पोहोचलोय. हा जो तुम्हाला फोर्ट दिसतोय हा कर्नाळा फोर्ट आहे. आपल्याला जो जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत आपल्याला जायचंय आता. सो चलो let's go. पाऊल एकदम पाऊस एकदम पाऊल म्हणतोय, पाऊस एकदम पाऊस एकदम धुमाकूळ घालतोय. सो चलो let's go. जर का माझा तीन लाखाचा फोन बंद पडला गाईज, खास तुमच्यासाठी ब्लॉग बनवतोय भर पावसात. दीड लाखाचा फोन जर का बंद पडला तर प्रत्येकाने कॉन्ट्री काढून प्लीज मला एक फोन गिफ्ट करा. <laughs> पाऊस लय खतरनाक पडतोय म्हणजे बेकार. हो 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 झालं तू बघ, गड गायब झाला गड. गाईज गड बघा गायब झाला, धुकं बघा कसं. अँड गाईज फायनली आमची दीदी इकडे पाण्यात तरंगते बदक. <laughs> सो गाईज फायनली आपल्याला गड दिसतोय. हा बघा दरवाजा, माझा आता झूम होत नाहीये, क्लिक झाला झाला. हा बघा, हा इथे पहिला दरवाजा आहे, हा वरती फोर्ट आहे. काय झालं, भिजलं सगळं? अरा रा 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 रा.
कवर घेऊन
ए दीदीचा बाहेर ठेव पावसात. ढगफुटी झाली, ढगफुटी. चला लवकर पळा. पाऊस एवढा तुफान पडतोय ना गाईज, मी सारखं सारखं तेच म्हणतोय, पण खतरनाक पाऊस, खतरनाक जन्नत.
पाऊस नसताना पाऊस अजिबात मजा नसते आली. ढगांचा आवाज बघा, गडगडाट नुसता कडक. चला लवकर लवकर, fast guys, go fast.
Fast fast काय बाहेर
हरिहर फोर्टची फिलिंग देतोय.
खाली वाकून बघ, खाली बघ, खाली. आता
हो हो जन्नत, एक नंबर.
चार पायऱ्या पडला, चढला नाही तोपर्यंत दमलास. सागर डायरेक्ट आ कर.
हे तो हा खालचा पाणी पी पी चालू कर तोपर्यंत लवकर.
तर गाईज तुम्ही सगळ्यांनी या, शनिवार रविवारी सुट्टी असते, सॅटर्डे संडे हॉलिडे असतो.
मला द्या वाईस.
तुम्ही सगळ्यांनी या, बाहेर पडा, सुट्टी आहे म्हणून झोपून राहू नका, असं एन्जॉयमेंट करा, ह्याच्यासारखं एन्जॉयमेंट करा. हा बेडूक कसा पोहतोय बघा.
सो गाईज बेस्ट ट्रेक आहे एवर, सगळेच तुम्ही येऊ शकता सहज, आहे की नाही दीदी? सगळेच येऊ शकतात ना? आमच्यासोबत अक्षरशः एकशे आठ किलोचा माणूस आलेला आहे. सो तुम्ही सगळे सहज येऊ शकता, कोणी पण येऊ शकतो. सो चलो let's go.
ये चार रोही के बाजू में.
काय असेल तिथे तटबंदी, ही तटबंदी आहे आणि इथून लोक नजर ठेवायचे दुश्मनावर.
ए दुश्मन येत आहेत.
दुश्मन धुक्यातून दिसत नाही आहेत. मॅडम पाहिजे होत्या, मजा आली असती भरपूर. सो गाईज फायनली आपण कर्नाळा फोर्टला पोचलेलो आहे. हा बघा कर्नाळा फोर्ट. आला ना, हाच ना. वारा बघा वारा. ओ my God, तुम्ही सगळे कान का पकडले आहे? सगळा पाऊस कानात येतोय गाईज, एक साईडने वारा येतोय कडकडीत एकदम. केवढा आहे तो गाईज, हा बघा पाण्याचा टाका केवढा मोठा आहे, भला मोठा आहे. आता पाणीच पाणी आहे याच्यामध्ये.
यार इकडून तिकडे जायला होतं, मधी देव होता.
हा इथे नाही ते <laughs> हरिश्चंद्रगडला आहे ते.
इसमें सब प्रॉब्लम होता है, ऐसा मैं क्यों बोलूं?
अच्छा बेटा चल फोटो खिंचाने के लिए तू ही बोलते.
ए गेला तो, चल.
गाईज जन्नत आहे गाईज, जन्नत.
हे धावत ये खाल ना, ये धाव धाव धाव. गाईज एक नंबर व्ह्यू बघा फक्त.
मी धरून
अरे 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 आला आला आला.
मी धरून ठेवू?
ए आला आला गेला.
गेला गेला थोडस असं असा घे असा.
ए मला घे खालचं घे लवकर लवकर.
आणि तू खाली जा, खाली जा, तू खाली जा.
मला घे मला घे. जन्नत आहे, जन्नत जन्नत.
एक नंबर. सो गाईज तुम्हाला जन्नत बघायची आहे ना, जन्नत ही बघा जन्नत.
हा बघा झटका.
कडक
ए ते बघ तिकडे बघ, तिकडे जायचं चल.
कडक.
काय काय?
तुमचं ऐकलं असतं तर इथे आज आलो नसतो, ऐकलं नाही म्हणून आलो. एक नंबर सीन बघ, सीन फक्त पूर्ण धुक्यात.
मस्त ना?
हे बघ कडक दिसते का काय खाली?
मग आता पोहोचलात वरती, किती वेळ लागला?
एक दीड तास लागला, दीड तास.
वहिनी,
हा.
you will regret it.
हा एकशे एक टक्का रिग्रेट करणार.
मी कुठे दिसते?
तू इथे दिसतेस.
मस्त आहे एकदम क्लास.
मस्त आहे.
हम्म तुम्ही मिस केलं.
जाऊ दे, नेक्स्ट टाइम.
आपण नेक्स्ट टाइम येऊ परत.
सी आता सीएनजीचे पैसे घेणार आहे त्यांच्याकडनं.
मी रस्ता मी दाखवीन. असं का नाही दादा,
नाही येते चांगला फोटो तुझा.
येतो, मला धुका पाहिजे.
अरे तोंड काळ येतंय, धुका पांढरा येतोय.
असू दे, येऊ दे.
गाईज हे बघा इकडे किती रिस्की आहे बघा. आप, आपण इकडून वरून येतो असा आणि हे इथून खाली जायला आहे. एखादा चुकून आहे ना ढापण्या बिपण्या असा चष्मिश डायरेक्ट आला ना असा इथून, तर एकतर इथून असा खाली डायरेक्ट जाऊ शकतो, नाहीतर मग इथून असा डायरेक्ट खाली जाऊ शकतो.
तू दाखवत जाशील.
ऑप्शनच नाही आहे काय, आणि भेटणारच नाही तो पुन्हा.
छे छे गो. ए हा उडतोय वाटतं तिथनं, तो उडतोय वाटतं ते असं घालून. ये ना तू खाली.
इथे फोटो छान येईल.
फोटो काढते मी. सँडल आहे.
दीदी इथून उडी टाक ना डायरेक्ट तू.
फोटो काढ ना.
ए फोटो नाही, मेमरी फुल झाले.
ए फोटो काढ या.
नाही नाही मेमरी फुल.
मी उडी टाकी ना.
हा टाक टाक. <laughs> गाईज ही बघा इकडे सापाची मेन.
काढ या.
हे बघा, अरे मोठी आहे, मला काही इकडून दिसलीच नाही.
सापाची कात
सापाची कात असते,
सापाची कात का सापाची मेन?
कात कात.
तलवारीची मेन असते, सापाची कात.
पण हा आता कात टाकून साप गेला कुठं असेल,
हा
ते पण बरोबर वाघाच्या खाली.
मला वाटतं तो वाघाने खाल्ला.
वाघाने खाल्ला.
हम्म
हो वाघ माझ्या वारात तिकडे गेलं.
अरे वारा आहे, पडशील तू. काय उड्या मारतोयस? झालं, संपलं आता.
ओ हो जन्नत, कोकणकडेचा फील येतोय का?
हम्म तू घेतलं
हाय
बास आता.
ती जशी ती फांदीवर आली तशी तू पण येऊ शकतेस. एकदा उडी टाकून बघ. या.
आपण इथला केळ उचललेला आहे. ए धर, चल पटापट खा आणि पुढं. धर धर धर, तुझ्यासाठी आणला खा.
तू पागल आहेस का? ए, माझा मोबाईल, माझा आयफोन काढ.
हे आपलं खाण ना, हे हा रील मध्ये टाक.
सो गाईज फायनली आपला ट्रेक इथे संपलाय. आता आम्ही परत खाली निघालोय. सासूबाईंनी जेवण बनवलंय, जेवायला जायचंय. जातेस तू?
पाणी
बाई मी पडलो.
ती त्यातली मी पण नाही घेतली, मी आपट्याचं पान घेतलंय.
नाही, ह्याची ही वाचते ना.
हो.
हो हो, टेक्नॉलॉजिया टेक्नॉलॉजिया. आमची बदक बघा कशी वारट. बघ उघडून दार अंतरंगातला देव घावल का.
तर गाईज
तू सावकाश.
सो गाईज आपल्याला मिळालाय ठेकडा. हा बघा ठेकडा. इकडे येऊन पण आपण ठेकडेच पकडतोय. तो फायनली ठेकडा घरी नाही याला.
हा घे ना.
एकाचं सूप चांगलं आहे. व्हिडिओ ऑनच ठेव.
गाईज आपल्याला एक मुठ्या भेटला आहे, मुठ्या.
पॉईंट फाय घेतलंस का? Point five.
जाम मस्ती याला. चल चला.
हायवे दिसतोय एकदम क्लिअर आता. अरे आपला मुंबई गोवा हायवे आहे हा. इथूनच तो आपल्याला फोर्ट दिसतो, कर्नाळा फोर्ट गोवा हायवेवर.
नको यार.
असं धावत उडी टाक रे. व्ह्यू बघा एक नंबर कडक.
ए साईडला अरे तिकडे दाखव, दगडाखाली लपा तुम्ही जरा दोन मिनिटं. ए थांब दादा,
सगळं धुकं आता बाहेर बाहेर चाललंय.
मी शॉर्टकटने हायवेला चालले.
मगाशी जातानाचा व्ह्यू बघ या मंदिरापासला किती होता पाऊस, आणि आता बघ काय आहे, गेला की हाय.
ए चल ना, राहू दे ना.
पांढरा खेकडा होता, गेला.
गेला गेला गेला.
पांढरा होता की काळा?
काय लाल चिंबोर आहे बघ ना, समोर दिसतो.
मग काय म्हणू? काय एवढे टाचन नको टाकूस चटकन.
जरा पटापटी फास्ट आहे.
हा
इकडे नको.
धावती स्केटिंग होते.
इकडून ये, इकडून ये.
दीदी दीदी आता वन्स मोर तू. मी कुठं पण जाऊ द्या, खेकडे पकडणार. बॅटरी चार्जिंग संपत आली. दाखव खेकडे, दाखव लवकर. हे बघ, आम्ही जिथे जाणार तिथे खेकडे पकडणार. कर्नाळ्याच्या फोर्टमधून खेकडी बघा कशी लपवून आणली ती. ह्या रुमालात ह्या रुमालात एवढी खेकडी आहेत आणि ह्याच्या खांद्यावर खेकडी आहेत. चोर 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 दिखते है शकल से ये चोर. सो गाईज, माझ्या मोबाईलची चार्जिंग इथेच आता डाऊन होतोय मोबाईल आपला. पॉवर बँक आणली नाहीये, ती बॅगमध्ये राहिले गाडीमध्ये. सो चलो आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. हा ब्लॉग कसा वाटला तो कॉमेंट करून नक्की सांगा. सो चलो, बाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.